छोटे मन से कोई बडा नहीं होता और टूटे मन से कोई खडा नहीं होता. अटल बिहारी वाजपेयींच्या या ओळी धनंजय मुंडे जे कृषी मंत्री आहेत महाराष्ट्राचे आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, हे वारंवार आपल्या भाषणामधून या ओळी आवर्जून ऐकवत असतात. आता कृषी मंत्री होण्यापूर्वी ज्या वेळेला ते विरोधी बाकावर होते त्यावेळेला विधानसभेमध्ये त्यांनी ह्या ओळी वाचून दाखवल्या होत्या. त्या का कशासाठी हे आपण नंतर बोलू. आज आपल्याला बोलायचं आहे या बीड जिल्ह्यामध्ये, म्हणजे जो बीड जिल्हा या राजकारण्यांनी जात्यंध करून टाकला लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने, ते एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे याच निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. बीड जिल्ह्यामध्ये ज्या सर्वाधिक आत्महत्या एका महिन्यात झालेल्या ते एकोणसाठ आहेत आणि मराठवाड्यामध्ये एकूण ज्या आत्महत्या झाल्या त्या दोनशे सदुसष्ट इतक्या आत्महत्या मराठवाड्यामध्ये झालेल्या आहेत त्या एका एप्रिल महिन्यामध्ये. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जे इव्हेंट झाले चार मोठे भव्य दिव्य, त्या सभांमध्ये एक शब्द देखील शेतकऱ्यांच्या आत्महत्यांबद्दल बोलला गेलेला नाही, जसा तो मराठा आरक्षणाच्या संदर्भात देखील बोलला गेलेला नाही. आता हे दोन्ही विषय, दोन्ही समस्या एकमेकांशी निगडीत आहेत, याची जाणीव गेंड्याची कातडी असलेल्या राजकारण्यांना अजिबात नाही. दीड वर्षापूर्वी सुनील केंद्रेकर ज्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली, ते मराठवाड्याचे विभागीय आयुक्त, त्यांनी पाच ते दहा लाख शेतकऱ्यांचा सर्वे केला. त्यावेळेला त्यांनी आपल्या अहवालामध्ये सांगितलं की एक लाख शेतकरी आत्महत्या करण्याच्या मनस्थितीत आहे, सरकारने याची ताबडतोब दखल घेतली पाहिजे, किती पद्धतीने निधी उभा केला पाहिजे, शेतकऱ्यांच्या हातात कशा प्रकारे रोख रक्कम ठेवली पाहिजे, याचा विस्तृत अहवाल त्यांनी सादर केला होता. परंतु धनंजय मुंडे यांच्या आधी जे अब्दुल सत्तार नावाचे महान कृषी मंत्री होते ते म्हटले होते की शेतकऱ्यांच्या आत्महत्या हे काही नवीन नाही आहे. मग त्यांनी त्याच सहजतेने तो अहवाल घेतला आणि बघू काय मदत करता येईल ते वगैरे असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. धनंजय मुंडे यांनी देखील ज्यावेळेला एकनाथ खडसे ज्यावेळेला भाजपच्या वाटेवर नव्हते, राष्ट्रवादीचे आमदार म्हणून ज्यावेळेला ते विधान परिषदेमध्ये बोलत होते त्यावेळेला त्यांनी केंद्रकारांच्या अहवालावरून नव्यानेच कृषी मंत्री झालेल्या धनंजय मुंडे यांचे कान पिरगाळले होते. त्यावेळेला धनंजय मुंडे यांनी वेगळीच भाषा वापरली होती.
केंद्रेकर म्हणजे विभागीय आयुक्त, विभागीय आयुक्त म्हणजे महसूल खातं आणि महसूल खात्याकडून मी आता ते समजून घेतो, बघतो, पाहतो अशी भाषा वापरली होती. या धनंजय मुंडे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये जे काय आपलं कर्तृत्व गाजवलेलं आहे आत्ता अलीकडच्या काळामध्ये, ते अतिशय बघण्यासारखं आहे. आता मराठा समाजातल्या काही कुटुंबांवर हल्ले केले जात आहेत आणि त्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांचा हात आहे असा थेट आरोपच मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. आता त्याच्यामध्ये कितपत तथ्य वगैरे हा भाग वेगळा. या परिस्थितीमध्ये आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत की मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या याविषयी. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. सरकार कोणतंही असो, मंत्री कोणतेही असो, शेतकऱ्यांच्या समस्या या त्यांच्या पाचवीला पुजलेल्या आहेत. मग आता अब्दुल सत्तार सारखे जे माजखोर जे कृषी मंत्री होते त्यांनी असं म्हटलं होतं की हे काय, हे जसं अनेक वर्षांपासून चालू आहे, वस्तुस्थिती आहे देखील ती. म्हणजे महात्मा फुले यांनी कर्जातच तो जन्मला, कर्जातच तो मेला हे जे म्हटलं होतं ते आजही त्यांनी ते म्हणजे ते सत्य, ते काही कुठं अजून ते लपून राहिलं, ते वास्तव आहे. त्याच्यामध्ये मनु शेतकरी जळतोय, मरतोय, दिवसागणिक मरतोय, मिनटा मिनटाला तो मरतोय. आज वर्तमानपत्रामध्ये एका तरुणाच्या आत्महत्येची बातमी आलेली आहे. एक लाख रुपयाचं फक्त कर्ज होतं त्याच्यावर. मराठा आरक्षण आज होईल उद्या होईल अशी त्याची अपेक्षा होती. आता साडेतीनशेच्या आसपास मराठा युवकांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. ही मुलं जी आहेत ती कुणाची मुलं आहेत? ही बहुतांश शेतकऱ्यांची मुलं आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी उचललेल्या आंदोलनाला जो काही प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय तो याच कारणाने मिळतोय. हे सगळे गोरगरीब मराठे, गरजवंत मराठे आणि जी गरीब मराठ्यांची वेदना आहे तीच ओबीसी समाजाची, तीच धनगर समाजातल्या गरिबांची आहे, तीच मुस्लिमांची आहे, तीच ब्राह्मण कुटुंबातली देखील आहे. सगळ्या गरिबांची तीच अवस्था आहे. विषय खूप मोठा आहे. आपल्याला बोलायचं ते शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या बद्दल. पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन येऊन सगळ्या लोकसभा निवडणुकीमध्ये ओट सूट कृषी मंत्री राहिलेल्या शरद पवारांवर टीका करतात. या शरद पवारांनी कृषी मंत्री असताना एकाहत्तर हजार कोटींचं जे काही पॅकेज डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याकडून मंजूर करून घेतलं होतं त्याबद्दल मात्र ते बोलत नाही.
हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणजे त्यावेळेला दोन हजार अकरा त्या त्या दशकामध्ये जो काही आत्महत्यांचं जे काही सत्र चालू होतं ते खूपच भयानक होतं. ते भयानक ते आज देखील आहे. परंतु सरकार काय ते सन्मान योजना, अमुक योजना, टमुक योजना, कांदा निर्यात बंदी हटवली वगैरे वगैरे हे सगळे ताजे विषय आहेत. पण शेतकऱ्यांचं काही समाधान होताना दिसत नाही. शे शेतमालाला हमी भाव मिळणं हे लांबच राहिलं. काल दिंडोरीच्या सभेमध्ये ज्या पद्धतीने शेतकरी जो नरेंद्र मोदी ऐक यांना ऐकायला आला होता तो माध्यमांना असं म्हटला की मी फक्त हा हे काय बोलतात हे ऐकायला आलेलो आहे, यांना मत मात्र मी देणार नाही असं तो म्हटलेला आहे. मग आता धनंजय मुंडे यांच्यावर एकतर असा आरोप झालेला आहे की ते शंभर लोकांना गोळा करतात, नर्तकी नाचवतात. म्हणजे ज्यावेळी ते ठाकरे सरकारमध्ये सामाजिक न्याय वगैरे असे काहीतरी मंत्री होते त्यावेळेला त्यांनी सपना चौधरी हे जे काही गाजलेलं नाव आहे तिकडं हरियाणवी ती काही डान्स नटी आहे तिला आणलं होतं, तिला नाचवलं होतं. इकडं ते अब्दुल सत्तारनी गौतमी पाटील यांना आणून नाचवलं होतं. ठीक आहे, सांस्कृतिक कला जपा, तुम्ही मनोरंजन करा लोकांचं, परंतु शेतकरी जो मरतोय त्याच्याकडं तुम्ही बघा, गांभीर्याने बघा. आता मराठवाड्यापुरतं आपल्याला बोलायचं आहे. सुनील केंद्रेकर जे कर्तव्य दक्ष असे अधिकारी होते, बीड जिल्ह्याचे ते कलेक्टर असताना त्यांची ज्या वेळेला बदली झाली होती त्यावेळेला लोकांनी, लोक रस्त्यावर आले, नागरिक रस्त्यावर आले, यांची बदली करू नका म्हणून मोर्चे काढले लोकांनी. इतके हे कर्तव्यदक्ष अधिकारी. या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याने जो सर्वे केला होता तो सर्वे शासनाला दिलेला आहे, परंतु या शासनाने तो स्वीकारला नाही जाणीवपूर्वक, कारण की त्यांनी इत्यंभूत अगदी सूक्ष्म असा सर्वे केला होता. अनेक जे प्रश्न विचारले होते ते नेमके प्रश्न विचारले होते, नेमक्या काय समस्या आहे, मग किती हेक्टरला किती खर्च होतो, बी बियाणाचं काय, खताचं काय, मग पन्नास हजार कोटीच्या आसपास आपण जर खर्च केला तर शेतकऱ्यांच्या समस्या सुटू शकतात असं त्यांनी एकदम आकडेवारी दिली होती. हा निधी आपण कुठून उभा करायचा आहे, म्हणजे खरीप आणि रब्बीच्या वेळेला आपण जी काही मदत करतो ती तेरा हजार कोटीच्या आसपास आहे, सदोतीस हजार कोटी रुपये अजून लागणार आहेत, तर ते कशा पद्धतीने उभे करायचे, म्हणजे जी अवाजवी कर्मचारी भरती आहे ती कमी केली पाहिजे, अवास्तव जो खर्च केला पाहिजे केला जातो तो कमी केला पाहिजे. अनेक त्यांनी उपाययोजना त्यामध्ये सुचवलेल्या. परंतु जर आपण ह्या मान्य केला तर सगळं क्रेडिट, सगळं श्रेय कोणाला मिळेल, ते एका अधिकाऱ्याला मिळेल, मग ते कशाला द्यायचं त्याला, असं म्हणून ते बंद झालं. आता विधिमंडळामध्ये एका चर्चा झाली, जसं सुरुवातीला मी सांगितलं एकनाथ खडसे आणि धनंजय मुंडे म्हणजे सत्ताधारी विरोधक त्यावेळचे तत्कालीन, चर्चा झाली. मग धनंजय मुंडे यांनी सांगितलं मी आता अहवाल मागवतो, चर्चा करतो, पाहतो, बघतो, हे ते बोलले आणि त्याच्यावर काही झालं नाही. तेच अब्दुल सत्तार त्यांनी आधी तेच केलं. म्हणजे हे कसं आहे की क्रेडिट मिळू द्यायचं नाही, राजकीय श्रेय आपल्याला मिळाला पाहिजे. मग आपण कुणाच्या अधिकाऱ्याच्या, अरे तो अधिकारी तुमचाच आहे, प्रशासन तुमचं आहे, तुमच्या हातात सगळी सत्तेची दोरी जर असेल आणि एखादा प्रशासकीय अधिकारी जर चांगल्या गोष्टी सुचवत असेल तर ते ऐकायला काय हरकत आहे. म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख स्वर्गीय असतील किंवा बाकीचे मुख्यमंत्री शरद पवार असतील, यांनी या सगळ्यांनी ती जी पायलट म्हणजे स पायलट जिल्हे निवडले होते विदर्भातले सहा, त्याच्यामध्ये जो अभ्यास केला, त्याच्या शिफारसी स्वीकारल्या, खूप मोठा त्याच्यामध्ये अभ्यास करून ते नंतर ते पॅकेज देण्यात आलं होतं. मग आता आपण ज्या पद्धतीने झुलवत आहे, म्हणजे आता ते कसं आहे, ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फेकू फेकू जे म्हटलं जातं, मग त्यांनी सांगितलं होतं मी आता काय शेतकऱ्यांसाठी काय मी त्यांचं डबल उत्पन्न कसं होईल ते बघू, हमी भाव देऊ. कुठं दिला? सोयाबीनचं काय झालं, कापसाचं काय झालं, हळदीचं काय झालं, बाकीच्या पिकांचं काय झालं, ऊसाला मी किती एफ आर पी दिला, अमुक दिला, तमुक दिला, हे असं सगळं तोंड देखलं बोललं जातं. कांदा कांद्याच्या संबंधी आत्ता सध्या सगळं जास्त आहे. निर्यात बंदी उठवली निवडणूक आहे म्हणून, आणि चाळीस टक्के पुन्हा त्याच्यावर कर लावून टाकला, निर्यात कर. आणि आम्ही किती चाळीस हजार टन तो बफर स्टॉक कसा केलेला आहे, कसं खरेदी करतोय, हे सगळं सांगितलं जात आहे. पण त्यामुळे समस्या कमी होण्याच्या ऐवजी काय त्या वाढलेल्या आहेत. म्हणजे तो कांद्याची ती सगळी जी रसद आहे ती सगळी छातीवर पडलेली शेतकऱ्यांच्या. या धनंजय मुंडे यांनी ज्यावेळेला ते विरोधी पक्षनेते म्हणून होते त्यावेळेला ते काय म्हटले होते की बीड जिल्ह्यामधल्या कडा या गावच्या एका शेतकऱ्याने सतरा गोणी कांदा विकला होता आणि त्याला पावती, त्याला रक्कम किती मिळाली होती, फक्त एक रुपया. ती पावती घेऊन धनंजय मुंडे विधानसभेत आले होते. आणि ती जी सरकार जे आहे, म्हणजे आता आता ते ज्या सरकारमध्ये होते तेच सरकार होतं की आता बघा हे कसं दुर्लक्ष केलं जात आहे वगैरे, ते त्यांनी सडेतोड आपल्या स्टाईलमध्ये भाषण केलं होतं. आणि मग ते अटल बिहारी वाजपेयींच्या ज्या कवितांच्या ज्या ओळी ते त्याच वेळेला ते म्हटले होते, ते चर्चा अर्थात पुरवणी मागण्यांची होती. पुरवणी मागण्यांच्या निमित्ताने जे काही एकदम रसद सगळ्या आमदारांना जे काही वाटली गेलेली गेल्या दीड दोन वर्षामध्ये, त्याची सुरुवात ज्या वेळेला झाली होती त्यावेळेला सत्याऐंशी टक्के निधी हा एकट्या भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना दिला, म्हणून धनंजय मुंडे यांनी कंठशोष त्यावेळेला केला होता.
आता एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे या महिना दीड दोन महिन्याच्या काळामध्ये त्यांच्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक शेतकरी आत्महत्या करतात, आरक्षणाची मागणी करतात, म्हणून तुम्ही त्यांच्यावर काय करताय? सूड भावनेने बोलताय. आता मतदान होऊन गेलेलं आहे, आता बघतो पाहतो अशी भाषा सुरू झालेली आहे. म्हणजे धनुभाऊ धनुभाऊ या धनुभाऊला अनेकांनी घेराव टाकलेला आहे. म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी एकदा कृषी मंत्री झाल्यावर यांना घेराव टाकला तर हे एकदम त्यांच्या अंगावर धावून निघाले होते. पण नंतर लक्षात आलं त्यांच्या की आपण हे सावरलं पाहिजे, ऐकून घेतलं पाहिजे, मग बैठक लावतो वगैरे असे शब्द देऊन त्यांनी ते म्हणजे पुन्हा तोंडाला पानं पुसले. तर हे असंच वर्षानुवर्ष चालू आहे. मग हे कुठं थांबणार आहे? हे दुष्ट चक्र कुठं थांबणार आहे? याचा विचार राज्यकर्ते कधी करणार आहे? आज मोदी असतील, शरद पवार असतील, अजून कोणतेही नेते, पूर्ण समस्या जरी सोडवू शकले नाही, जरी त्यांच्या हातात जादूची कांडी नसेल, तरी देखील शेतकऱ्यांचं जे काही रोजचं मरण आहे हे थांबवण्यासाठी आणि त्याच्या मनामध्ये जो काही आत्महत्याचा विचार येत असतो तो दूर करण्यासाठी काय मानसिक उप समुपदेशन करता. योजना कागदावर अतिशय छान आहे, अमुक योजना कृषी खात्याच्या प्रचंड अशा छान छान योजना आहेत, त्या जर कुणी वाचल्या तर ते सगळे अमेरिका, जपान इकडचे शेतकरी अगदी महाराष्ट्रात येऊन राहायला लागतील, इतक्या त्या छान योजना आहेत. पण प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे, ती जी विदारक परिस्थिती आहे ती अजून तशीच राहायला पाहिजे. यांना फक्त आश्वासनांचे गाजर दाखवले की हे खुश होतात, आपल्याला मतं देतात, अशी भावना सगळ्या राज्यकर्त्यांची झालेली आहे. आणि त्याच शिडीमधून मराठा आरक्षण असेल किंवा इतर मागण्या ह्या ज्या व्हायला लागलेल्या आहेत त्या त्याचसाठी आहेत. त्याचा भले त्याचा थेट असा संबंध आहेच, हे मान्य करून ज्या वेळेला राज्यकर्ते काहीतरी निर्णय घेत राहतील तरच सर्वसामान्य जनतेचं भलं होईल, नाही तर अशा विक्रमी आत्महत्या ह्या होतच राहतील. आणि अतिशय निर्लज्जपणे हे नेते आपले आपली गाव गुंडगिरी राज्या राज्यभर फिरतील मंत्री म्हणून. आ या पक्षात मंत्रिपद मिळालं की लगेच तिकडं उडी मारणार, कमरेचं सोडून राजकारण करणार, हे अव्याहतपणे चालूच राहणार. आणि याचा धडा कसा शिकवायचा याच्याबद्दल जर कुणी बोलायला लागलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी लगेच म्हणतात की माओवादाची भाषा वापरतात, अर्बन नक्षलिस्ट आहेत, अमुक आहे तमुक आहे असं बोललं जातं. मग हे करायचं कोणी आणि मुद्दे मांडायचे कोणी, हाच प्रश्न पडतो. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.